नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चटपटीत झटपटीत असे कुरकुरे. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. गरम पाणी जरुरीनुसार, एक वाटी बारीक रवा, चार चमचे गरम तेल, चवीनुसार मीठ, लाल मिरची पूड एक चमचा, जिरेपूड एक चमचा, धनेपूड एक चमचा, चाट मसाला पाव चमचा, काळे मीठ पाव चमचा, आमचूर पावडर दोन चिमूटभर आणि पिठी साखर एक चमचा. प्रथम एक वाटी बारीक रवा घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गरम करून घेतलेले तेल घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे गरम पाणी घालून ते एकजीव करून घेऊया आणि पंधरा मिनिटे झाकून ठेवूया. आता आपण जे मसाले घेतले आहेत ते सर्व एकत्र करून घेऊया. आता बाजूला ठेवलेले पीठ हे थोडे थोडे मळून घेऊन त्याची थोडी जा जाडसर अशी पोळी लाटून घेऊया. नंतर त्याला हव्या त्या आकारात कट करून घेऊया. मुलांना आवडतील असे वेगवेगळे आकार तुम्ही देऊ शकता. मी यांना त्रिकोणी आणि गोल आकारामध्ये कापून घेतले आहे. आता एका भांड्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये हे त्रिकोणी आकाराचे जे समोसे मध्यम आचेवर तळून घेऊया. एका साईडने कलर तांबूस असा झाल्यावर दुसऱ्या बाजूला सुद्धा परतून तळून घेऊया.
बघू शकता एका साईडने छान असा कलर आलेला आहे. आता हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता व्यवस्थित फुगले सुद्धा आहेत आणि कुरकुरीत झाले आहेत. अशा प्रकारे सर्व समोसे तळून घेऊन झाल्यावर आता यावर आपण जो तयार केलेला मसाला आहे ते तो टाकून मिक्स करून घेऊया. भांड्यामध्ये टाकून झाल्यावर तो थोडा हलवून घेऊया, म्हणजे ते मसाला जो आहे तो सर्व कुरकुऱ्यांना लागेल. बघू शकता समोसे छान असे फुगलेले आहेत आणि कुरकुरीत क्रिस्पी चटपटीत असे खाण्यासाठी तयार आहेत. मुलांना आता सुट्टी आहे तर नक्की एकदा करून द्या आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.